नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे छप्पन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे सोळा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो सहा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाच क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सत्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पस्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अठरा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौऱ्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी.